तर मित्रांनो, तर मी आता जस्ट कामावरून आलेलो आहे. तर मला आता जायचं आहे. आता ओम साई पदयात्रा मित्रमंडळ आपला दहिसर तळोजा विभाग यांचा आज साई भंडारा आहे, तर तिथे मी निघालेलो आहे. तर तुम्हाला मी दाखवू इच्छितो साई भंडारा आणि पूजा, हरिपाठ सेवा वगैरे सर्व काही तिथं आहे. तर मित्रांनो, आता आम्ही निघालेलो आहेत. माझे बाबा आहेत आणि माझी मुलगी हिंदवी पाटील, आम्ही तिघेजण चाललेलो आहे धरणा कॅम्प रोहिंजन येथे साई भंडाराला. गावातला भोलेनाथ मंदिर आणि हा अंगणवाडी आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आता मी साई भंडाऱ्याला आलेलो आहे. तर साई भंडाऱ्याला पूजा. तर मित्रांनो, साई भंडाऱ्याला राधाकृष्ण हरिपाठ मंडळ पिसर्वे यांच्या हरिपाठ सेवा आहे, तरी बघू शकता आपण.
आताच हरिपाठ सेवा झालेली आहे आणि भोजनाला सुरुवात झाली आहे. तर बघू शकता तुम्ही असं मंडप, सर्व सेवेकरी आणि सर्वांनी भोजनाचा लाभ घ्यावा. आपण बघू शकता हरिपाठ सेवा झालेली आहे आणि आमची महाराज मंडळी आता महाप्रसादासाठी बसलेली आहे. तर बघू शकता सर्व मंडळी साठी आलेले आहे. आणि तुषार म्हात्रे, तर आमच्या पिसोरे गावातली भरपूरशी मंडळी इथं पायी दिंडीसाठी गेलेली होती.
असं हे मला ना माहिती किती वाजता.
तर हा महाप्रसादाचा योग मित्रांनो बघू शकता. तर आमचा मित्र धानसरचा योगेश हा सुद्धा महाप्रसादासाठी बसलेला आहे.
माणसा दोन घटली आहे सावध. येईल तेरावा आहे दादा.
श्री पंढरीनाथ ओम नर्मदेश्वर भगवान बजरंगा.